थोडस.
तिला सरळ बघ, सरळ म्हणावं, सरळ काय.
असू दे, असू दे, आता बसली व्यवस्थित ती.
अंकिता, वर बघ की. नाही नाही, जाताना जाताना.
अंकिता, पाणी पी.
हा, पाणी भरपूर आहे. तिच्या आईच्या वेळेसच नव्हतं पाणी. फार खाली नदी आटली होती. खाली तळात नुसतं पाय धुवून आणलं.
कुठली नदी?
नाही नाही, पाणी कुठं होतं नदीत? पाणीच नव्हतं त्या वर्षी.
माझ्या ह्याला टाकते, संजय मोबाईलला पाठव काय.
पणजी काढते की फोटो.
पणजी काढती का नाही बघा.
हा, म्हणत म्हणते की पणजी फोटो काढते की.
फोटो काढून स्टेटस टाकले आम्ही.
आमच्या धाकट्या सासूबाई त्या. आमच्या धाकट्या सासूबाई त्या सगळ्या. त्यांचं आणि माझं एक 6 महिने एकाच वर्षात लग्न झाले, 6 महिन्यात सासू सुना आम्ही सगळंच नांदायला. हा. ह्यांचं झालं, ह्यांच्या हातात थोडं
नाही नाही, तशी द्यायची साडी.
सासू.
तिला दिदी तुम्हाला माहिती आहे, तिची एखादी साडी आता भिजवत
अहो, ही नव्हती आणली का परकर नाही आपण आणला मग.
पडलं खाली.
नाही तर दोघं म्हणल्यावर काय झालं?
रुमाल काढ का ती. ए भैया, ते रुमाल दे रे.
हा, काय करायचं?
आली आहे, बसली इथं. पावचीच्याकडे नाहीये, बाबींकडे दिलता, बाबींकडे दिलता.
मैत्रा दीदीकडे.
आता काय दिसतंय? अहो, पण मला काय दिसतंय आता उन्हाचं?
पलीकडे जायला दुसरा रस्ता आहे का तिकडे?
घरी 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 गेल्यावर तुम्हाला आता काय उन्हाने दिसतंय का मला काय?
बंधाऱ्यावरून का?
नाही माझं
हा. वर्षाच्या आहे. तुमचा नंबर आहे म्हणल्यावर ते झालं. मग तुम्ही गेला का नाही शेवट?
नाही तर मग मोबाईल तुझा काय राहायचं?
ह्याच्यात जायचं घरी जायचं.